तर इथे झालेली आहे नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि पहाटेच्या वाजलेल्या आहेत साडेतीन. तर हॅलो गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, पहाटेच्या साडेतीनला उठली आणि त्यानंतर फ्रेश झाली, म्हणजे फेस वॉश वगैरे केला, ब्रश केला आणि फेस वॉश करताना मी फक्त थंड पाण्याने चेहरा धुते, बाकी काही चेहऱ्याला लावत नाही. आणि ब्रश वगैरे केला, फ्रेश झाली आणि त्यानंतर आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर इथे पाच मिनटं असं उभं राहिलं ना तर एकदम फ्रेश फ्रेश फील होतं, कारण की बाहेरची जी नैसर्गिक हवा असते त्या नैसर्गिक हवेमध्ये उभारलं तर एक वेगळंच फ्रेशनेसपणा वाटत असतो. तर पाच दहा मिनटं मी उभं राहते बाल्कनीमध्ये आणि त्यानंतर मी आली आहे वापस किचनमध्ये. तर आता इथे सुरुवात झालेली आहे डब्बा बनवण्याची. तर डब्बा बनवण्याच्या अगोदर मी म्हणजे स्वतःसाठी एक ग्लासभर पाणी गरम केलं. त्यानंतर मग साहेबांसाठी चहा बनवला. चहा बनवून ठेवते मी अगोदरच, कारण की एक एक पाऊण तासाच्या नंतर साहेब पण उठतात, त्यामुळं ना मी अगोदरच चहा बनवून ठेवला, काळा चहा. आणि त्यानंतर पाणी पीत पीत आता मी इथे चपात्याचं पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. आणि गरम पाणी पिण्याचं ना एक साधी सिंपल अशी सवय आहे आपली, पण याच्याने ना म्हणजे म्हणजे हळूहळू परिणाम दिसायला चालू होतो. एकदम दोन तीन दिवस गरम पाणी पिलं आणि लगेच परिणाम दिसत नाही, तर हळूहळू याचे परिणाम दिसायला चालू होतात. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याला आपण इग्नोर करत असतो की याच्याने काय होईल, याच्याने काय होईल, पण खरं तर ना त्याच्यानेच भरपूर म्हणजे असं असर होत असतो आपल्या शरीरावरती. त्यामुळं ना अशा छोट्या छोट्या चांगल्या सवयी आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. तर आता इथे बसून मी चपात्याचं पीठ मळलं. त्यानंतर ना आता इथे भाजीसाठी मी कांदा कापून घेतलेला आहे आणि आज भाजी बनवणार आहे सुकटची. तर साहेबांनी येताना रात्री सुकट घेऊन आले होते, तर ती सुकटची भाजी बनवणार आहे. तर सुकट बनवण्याची ना प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण मी आमच्या घरामध्ये एकदम साधं सिंपल असं पद्धतीने सुकट बनवलं जातं. फक्त कांदा टोमॅटो टाकून, आणि सुकट जे आहे ते भाजलेलं असतं अगोदरच, कारण की असं कच्चंच सुकट जर आपण भाजीसाठी वापरलं ना तर त्या भाजीचा वास येतो आणि ते खावंसं वाटत नाही. पण सुकट भाजून घेतलं अगोदर मी ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर कांदा टोमॅटो टाकून चटणी टाकून, काळी चटणी टाकून ते सुकट जे आहे ते मिक्स करून शिजायला टाकलं. तर त्याची रेसिपी मी काही शेअर केली नाही, नंतर शेअर करेन, कारण आताचा ब्लॉग हा ना खूप मोठा होणार आहे, त्यामुळं मी ही सुकटची रेसिपी शेअर केली नाही.
तर सुकट इथे बनायला म्हणजे शिजत आहे साईडला. शिजत म्हणजे त्याच्यामध्ये डाळ पण आहे, मुगाची डाळ पण मिक्स केली आहे, त्यामुळं त्याला थोडं शिजवावं लागेल. नाहीतर ना असं नुसतं सुकट बनवलं तर मग त्याला फक्त थोडंसं वाफ दिली की ते शिजून जातं. त्यामुळं आता ती डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मी डब्यापुरत्या फक्त दोन तीन चपात्या बनवल्या आणि त्यानंतर आता साहेब पण उठलेले आहेत, ते पण फ्रेश होऊन आलेले आहेत. तर आता त्यांच्यासाठी मी चहा आणि बिस्किट देते. तर बिस्किट पण ते खायला नको नको असं करतात, पण जबरदस्तीनं द्यावं लागतं, कारण की अजून म्हणजे दोन तासाचा प्रवास आहे इथून मुंबईला जाण्यासाठी. तर दोन तास म्हणजे पोटामध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे की मला तर ना बऱ्याच वेळा असं जर काय न खाता न पिता राहिलं ना उठल्यापासून तर मग मला ना उलट्या आल्यासारख्या होतात. त्यामुळं ना मला तर ते त्रास होतो असं उपाशी राहिलं तर. म्हणून मी ना जबरदस्तीनं साहेबांना चहा आणि बिस्किट खायला घालते. आणि चहा बिस्किट खाऊन झाला, त्यानंतर त्यांचा टिफिन वगैरे बांधून दिला आणि मग साहेब गेले त्यांच्या जॉबवरती.
तर हे बघा फ्रेंड्स, खूप म्हणजे खूप धुकं दिसतंय तिथे, व्हाईट व्हाईट सगळं झालेलं आहे, जसं धूर धूर असतो ना तसं झालेलं आहे. आणि आत्ता अंधारामध्ये एवढं दिसणार नाही आहे, पण जेव्हा उजेड पडेल ना त्या टायमाला मग भरपूर धुकं दिसतील इथं. तर आता सध्या ना असं रियालिटीमध्ये भरपूर धुकं दिसायला लागलेत, पण कॅमेरामध्ये एवढं दिसत नाही आहे खास. उजेड पडल्यावरतीच तुम्हाला मी धुकं दाखवते आणि बाहेरचं आमचं छान असं नैसर्गिक वातावरण दाखवते. तोपर्यंत करते मी घरातली कामं.
आणि साहेब जेव्हा जॉबवरती गेले तेव्हा मग मी दहा ते पंधरा मिनटं एक्सरसाइज केली, म्हणजे हातापायाची हालचाल, त्यालाच व्यायाम म्हणतात. तर दहा पंधरा मिनटं ते केले आणि त्याच्यामुळे म्हणजे जरा हलकं हलकं वाटतं शरीर, म्हणजे फ्रेश वाटतं जरा व्यायाम वगैरे केला तर. आणि मी ना अगोदर करत होते सारखे सारखे व्यायाम वगैरे, पण नंतर मध्ये मध्ये गॅप दिला आणि सगळं व्यायाम वगैरे करणं हे बंद केलं, डायरेक्टली कामच करत होते.
पण त्याच्यामुळं ना मग मग असर दिसायला चालू झाला मला, म्हणजे सारखं सारखं बॉडी पेन होणं हा त्रास चालू झाला. आणि त्याच्यामुळं मग मी ना नंतर ठरवलं की आजपासून म्हणजे रोजच्या रोज मी एक्सरसाइज वगैरे करणार आणि जे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे ते खाणार नाही. आणि दिवाळीमध्ये ना बरंच मी म्हणजे गोड गोड पदार्थ भरपूर खाल्लेत, म्हणजे मिठाई वगैरे ना भरपूर मला आवडते मिठाई वगैरे खायला, त्यामुळं मिठाई वगैरे भरपूर खाल्ली होती. आणि त्याच्यामुळेच मला वाटतंय ना की हे सगळं चालू झालं आहे, बॉडी पेन होणं हे ते सारखं सारखं. तर त्यामुळं आजपासून ठरवलं आहे निश्चित की रोजच्या रोज व्यायाम करेन आणि जे शरीरासाठी हानिकारक आहे ते काही खाणार नाही. आणि इथे बघा बेडरूममधला कपड्याचा स्टँड फक्त बाहेर मी काढून ठेवलेला आहे हॉलमध्ये. तर बेडरूम खूप मोठं दिसतंय जेव्हा कपड्याचा स्टँड बाहेर काढला तेव्हा. आणि बेडशीट पण फडकून व्यवस्थित सेट करून घेतली. आणि हे बघा बाहेर धुकं. आणि घराच्या ना इतर बाल्कन्यांपेक्षा म्हणजे हॉलच्या बाल्कनीपेक्षा आणि किचनच्या बाल्कनीपेक्षा ना बेडरूमची बाल्कनी जरा मोठी आहे, त्यामुळं ना इथं बसायला वगैरे चांगलं वाटतं. पण ना गेटच्या समोर समोरच आहे व्ह्यू, त्यामुळं ना तिथं नको वाटतंय मग बसायला. डायरेक्टली असं दिवसाना बसलं ना तर सगळे माणसं वगैरे दिसतात डायरेक्टली, त्यामुळं मग तिथं नाही बसत मी, हॉलच्या बाल्कनीतच बसलेली असते सारखं. तर आता इथे वैभवदादा पण उठला होता आणि त्याची ही एक चांगली सवय त्याला लागलेली आहे की उठल्या उठल्या ना स्वतःचं अंथरूण पांघरूण वगैरे काढतो. हां, बाकी घाई वगैरे असेल, शाळेत वगैरे लवकर जायचं असेल तर ते राहून जातं तसंच. पण जेव्हा तो निवांत असतो तेव्हा स्वतःचं अंथरलेलं पांघरलेलं सगळं घडी करून मध्ये नेऊन ठेवतो. आणि त्यानंतर मी इथे जे चपातीचं पीठ होतं ते मी एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं थोड्या वेळासाठी. नंतर मी वैभवदासाठी आणि अनुताईसाठी सगळ्यांसाठी पराठे बनवणार आहे. पनीर पराठे म्हणजे अनुताई खाते की नाही काय माहिती नाही, पण तरी पण बघेन, ट्राय करेन, खाल्ली तर खाल्ली. त्या दिवशी फसवून तिला चारलं होतं पनीर आणि तिने खाल्लं होतं. पण आता हे डायरेक्टली पराठ्यामध्ये जर टाकलं ना पनीर तर ते दिसून येतं ना डायरेक्टली. तर आता ती बोलते की मला विश्वास नाही राहिला, तुम्ही लोक कधी पण मला पनीर खाऊ घालताय कशात पण मिसळून. तर असं थोडं थोडं मिसळून खाऊ घातलं ना तर तिचं पण जे हे आहे ना नाही आवडत पनीर ते संपून जाईल. त्यामुळं मग मी आज बघणार आहे तिला, बघू ट्राय करून बघते, खाल्ली तर खाल्ली पराठा. तर आता इथे किचनवरचं जे काही पसारा होता तो सगळा काढला आणि आता मी हे जे भांडे आहेत ते घासून घेते. आणि भांडे घासून वगैरे झाले, किचन क्लीन करून झालं की मग जाईन आंघोळीला आणि मग त्यानंतरची जी पुढची कामं आहेत ती करून घेईन.
तर फ्रेंड्स, इथे मी आली आहे अंघोळ वगैरे करून पुन्हा किचनमध्ये. तर घरातली ना जी काही क्लिनिंगची कामं होती, लादी पुसणं, झाडू मारणं, डस्टिंग करणं आणि सगळं हे कामं झालेले आहेत. आणि ते कामं करून झाल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर आता फक्त ना माझं कपडे धुवायचं काम तेवढं बाकी आहे. तर आता चालली आहे वैभूदादाची आंघोळ, त्यामुळं कपडे धुवायचं काम जे आहे ते मुलांची आंघोळी झाल्याच्या नंतर करेन. तर आता किचनमध्ये आल्या आल्या हे जे भांडे घासून ठेवले होते मी मगाशी, तर ते भांडे अगोदर मी मांडून घेते मांडणीला आणि किचन रिकामी करते, कारण की आता मला बनवायचे आहेत पनीरचे पराठे. तर बरेच दिवस झालं मी विचार करत होते की पनीरचे पराठे बनवायचं म्हणून, कारण की एकदा बनवलं होतं तर वैभवदादाला खूप आवडले होते ते पराठे आणि त्यामुळं मग आत्ता बनवायचं ठरवलं होतं. तर साहेबांनी रात्रीच पनीर आणून ठेवलं होतं, तर त्याचे मी आता पराठे बनवणार आहे. आणि इथे बघा माझ्या फ्रीजवरती आता हे तुम्हाला अंधक अंधक दिसेल, तर मी नंतर त्या त्याचा ना एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकेन. तर हे ना मी मागवलं आहे मिशोवरून. तर मला ना म्हणजे त्या ह्याच्यामध्ये वाटलं की थोडंसं साईज मोठी असेल याची, पण ती साईज ना एकदम असं छोटीशी साईज निघाली, त्यामुळं थोडंसं निराश झाले मी. पण तरी पण लावून टाकलं ते फ्रीजला. आणि ते ना चित्र वगैरे एकदम क्यूट होतं, त्याच्यावरती लिहिलेलं आहे की आज खाना बनाने का मूड नहीं है असं लिहिलेलं आहे, त्यामुळं मला ना खूप आवडलं ते आणि मी मागवलं होतं. तर ह्याची साईज ना थोडीशी मोठी राहिली असती तर खूप छान वाटलं असतं ते. आणि त्यानंतर ना जेव्हा मी आंघोळीला जायची बाकी होते तेव्हा मी इथे हंडा भरायला ठेवला होता. तर आता हंडा भरलेला आहे, तर हा भरलेला हंडा आता मी खाली ठेवून देते, कारण की किचनवरती एवढी मोठी जागा नाही आहे हंडा ठेवण्यासारखी, त्यामुळं मी भरलेला हंडा जो असतो तो खालीच ठेवत असते. आणि इथे ना आता जरा चांगलंच उजडलेलं होतं आणि त्यामुळं ना मग मी घरातली किचनमधली जी ट्यूबलाईट आहे ती बंद केली होती. आणि ट्यूबलाईट बंद केल्यावर मला वाटलं नाही की हे थोडंसं वेगळं दिसेल म्हणून, पण इथे बघा लाईट बंद केल्यावरती थोडंसं वेगळाच व्हिडिओ दिसतोय. तर आता म्हणजे बा चांगलाच उजेड होता बाहेरचा, त्यामुळं मी लाईट बंद केली होती. तर आता इथे हे बघा हे पनीर आणलेलं आहे रात्रीचं, तर याच्यातलं ना थोडंसं मी बाकी ठेवेन. तर वैभवदादाला ना ते थोडंसं मीठ टाकून असं थोडंसं फ्राय करून दिलं ना तर ते पण त्याला आवडतं, त्यामुळं ते नंतर देईन संध्याकाळी त्याला. तर आता जेवढं पराठे बनवायचे आहेत तेवढंच मी इथे पनीर हे जी आपली मोठी खिसणी असते ना त्याच्याने मी खिसून घेणार आहे. आणि खिसणीने खिसून घेतलं ना तर त्याच्यातले ना गाठी वगैरे असतात त्या सगळे हे होतात, म्हणजे गाठी वगैरे बनत नाहीत त्याच्यामध्ये. खिसणीने केलं ना तर पराठे म्हणजे व्यवस्थित खिसून निघतात आणि फुटत नाहीत पराठे.
तर आता पनीर खिसून झालेलं आहे आणि त्यानंतर आता मी इथे घेतलेला आहे मीडियम साईजचा एक कांदा आणि कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर चॉपरमध्ये चिरून घेते मी. कधी कधी म्हणजे असं वाटतं की चॉपर कशाला काढायचं, भांडे घाण होतात, भांडे जास्ती पडतात अजून असं वाटतं, म्हणून मी कंटाळा करते, कटपॅडवरतीच कापत असते. पण कधी कधी कापायचा कंटाळा आला की मग चॉपर म म्हणजे जे आपल्याला जसं योग्य वाटेल तसं करायचं. तर आता इथे किसलेलं पनीर होतं, त्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आणि अर्धा चमचा धना पावडर टाकली. आणि आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि साईडलाच मी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे एक मीडियम साईजचा जो कांदा आहे बारीक चिरलेला तो, तर इथे बघा कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेला कांदा. तर आता हे चार पाच जे काही वस्तू आहेत म्हणजे जिन्नस आहे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि आता हे आपलं तयार झालेलं आहे पनीरचं स्टफिंग. तर आता इथे वैभवदादाची आंघोळ झालेली आहे आणि आता ठेवलेलं आहे अन्नूताईसाठी गरम पाणी आंघोळीला. आणि त्याच्या साईडला मी आता इथे पराठे बनवून घेत आहे. तर पराठे म्हणजे जसं आपण नॉर्मली पराठे बनवतो तसंच बनवायचे. तर सारण जे आहे ते भरभरून मी भरत असते. एखाद्या वेळेस पराठा थोडासा फुटला तरी चालेल, पण सारण जे आहे ते कमी नाही पडलं पाहिजे पराठ्यामध्ये. म्हणजे थोडंसं जाड जाड पराठे असतात आणि एकदम भरलेले पराठे असतात तेव्हा म्हणजे आम्हाला जरा आवडतात. नाहीतर ना ते सारण कमी असलं आणि एकदम चपातीसारखे पराठे जर बनवले ना तर मग ते आवडत नाहीत कोणालाच. म्हणजे हे काही चपाती बनवले का असं म्हणतात घरातले. त्यामुळं मग शेंगदाण्याच्या पोळ्या म्हणा किंवा पुरणाच्या पोळ्या तर आम्ही जास्ती बनवतच नाही. तर शेंगदाण्याच्या पोळ्या आणि आलू पराठा आणि पनीर पराठा असं कोणताही पराठा बनवायचा म्हणलं ना तर मग भरभरूनच मी बनवते, त्यामध्ये सारण भरूनच एकदम. आणि माझ्या मुलांना ना खास करून अनुताईला, वैभवदादा तर माझा ना जसं असेल तसं खातो, भाजी चपाती जसं असेल तसं खातो, पण अनुताईचे जरा जास्ती नाटके असतात. तिला ना म्हणजे पुरी बनवणं किंवा पराठे बनवलं तर ती आवडीने खाते. नाहीतर ना भाजी चपाती वगैरे बनवलं ना तर ती तिच्या जीवावर येतं खाण्यासाठी, खूप नाटके करते ती खाण्यासाठी. तर एखादं असतंच, म्हणजे प्रत्येक घरामध्ये एखादं नाटकी करणारं लेकरू असतंच. तर आमच्या घरामध्ये अनुताई आहे नाटके करणारे आणि सोबत तिचे पप्पा पण तसेच आहेत. त्यामुळं आम्ही दोघं ना, मी आणि वैभव, आम्ही जसं असेल तसं कोणतीही भाजी असू द्या आणि चपाती असू द्या, आम्ही खातो. कुठलंही जेवण आम्ही म्हणजे हे करत नाही, नाकडोळं मोडत नाही कोणत्याही जेवणाला. पण हे दोघं बापलेकं मात्र ना सतत नाकडोळं मोडत असतात, ही भाजी बनवली का, ती भाजी बनवली का. त्यामुळं ना यां यांच्यासाठी ना खूप विचार करूनच स्वयंपाक बनवावा लागतो. आणि असं पण म्हणजे बघायला गेलं तर ना पराठे बनवलं तर कुठलेही पला पराठे असू दे ते म्हणजे भाजी चपातीपेक्षा थोडंसं टेस्टी लागतात जास्ती, कारण मऊसूत पराठे बनतात आणि भाजी चपाती खाण्यापेक्षा ते पराठे चांगले वाटतात. पण रोज रोज पराठेच कुठंपर्यंत बनवायचे, कधी कधी भाजी चपाती पण खावी लागते, पण ती समजून घेत नाही ना तसं. त्यामुळं मग तिला असं सारखं सारखं पुरी भाजी भा आलू पराठे आलू पराठे तर सारखं सारखं असतात आमच्या घरामध्ये. पण मलाच प्रश्न पडतो की सारखं सारखं तुम्हाला कसं दाखवायचं आलू पराठे बनवलेलं, त्यामुळं मी कधी कधी दाखवत नाही. नाहीतर ना आलू पराठे सतत असतात आमच्या घरामध्ये. आणि आमच्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, नंदाताई, तर त्यांनासुद्धा ना आलू पराठे खूप आवडतात असं मला समजलं आहे. तर ना आलू पराठे ना ही अशी असा पदार्थ आहे की जे सगळ्यांना आवडतो, सगळ्यांना ए टू झेड. तर सतत आमच्या तर घरामध्ये बनत असतो. तर हे बघा आता इथे झालेलं आहे पनीर पराठा तयार आणि त्यासोबत दिलेला आहे टोमॅटो केचप खाण्यासाठी. आणि इथे मी तुम्हाला एक पराठा खोलून दाखवते. तर हे बघा सारण जे आहे ते पूर्ण असं व्यवस्थित असं भरलेलं आहे पूर्ण पराठ्यामध्ये आणि पराठे एकदम मऊसूत असे तयार झालेले होते. तर आता एक बाईट तुम्हाला दाखवते. तर हे बघा झालेत ना टेस्टी पनीर पराठे. तर एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि इथे वैभवदादाला पण हे पनीर पराठे खूप आवडले. अनुताईने मात्र कसं बसं खाल्लं अर्धा पराठा. आणि त्यानंतर मग वैभवदादा गेलेला आहे शाळेमध्ये. आणि इथे आम्ही ना दुपारचं एक करामत केलेली होती. तर जिथं म्हणजे किचनची जी कमान आहे ना तिथे आम्ही लाईटिंग लावण्याचा प्रयत्न केला होता. पण ॲक्च्युली झालं कसं की आम्ही ना पूर्ण लाईटिंग लावली आणि चिटकावून चिटकावून ती लाईटिंग लावली होती पूर्ण व्यवस्थित असं ना, भरपूर वेळ गेला त्याच्यामध्ये. आणि सगळं व्यवस्थित असं सेट झाल्याच्या नंतर ना आम्ही चेक केलं तर ती लाईटच बंद पडली. हे बघा साईडला वायर पडलेली दिसते तुम्हाला. तर हे ना किचनची कमान जी आहे ना तिथे लावायचं होतं मला. तर पूर्ण मेहनत माझी वाया गेली, म्हणजे धड आराम पण भेटला नाही आणि काम पण झालं नाही असं झालं. तर अनुताईने आणि मी आम्ही दोघींनी खूप मेहनतीने ते लायटिंग चिपकावली होती तिथं, पण चालू नाही झाली. तर आता ते ठेवून दिले मी साईडला वैतागून. एखादं काम आपण करायला गेलं आवडीनं आणि ते जर नाही झालं, म्हणजे पूर्ण मेहनत केली त्याच्यावरती आणि ते जर सक्सेसफुल नाही झालं तर खूप कंटाळा येतो मला तरी. मग ते मी करून दिली साईडला ती लायटिंग. आणि आता हे जे मेन महत्त्वाचं काम पडलेलं होतं माझं पेंडिंग ते मी करून घेते. तर इथे रेशन परवा दिवशी आलेलं होतं, तर काल सगळे रेशनचे डबे घासून वगैरे ठेवले आणि आज ना ते डबे एकदम कडक सुकल्याच्या नंतर मी आता याच्यामध्ये सगळं रेशन भरून घेणार आहे. आणि म्हणजे आज दिवस ना पूर्ण माझा याच्यातच गेला. ह्या लाईटी लाईट चिपकावण्यामध्ये नाही नाही म्हणता दोन ते अडीच तास गेले याच्यामध्ये, तेवढ्यात माझा आराम पण झाला असतं. पण आता दिवसभर हे एवढं काम करून करून थकले भरपूर, त्यामुळं आता हे रेशन भरून घेते. आणि त्यानंतर मग अनुताईने सांगितलेलं आहे की संध्याकाळचा स्वयंपाक अनुताई करणार आहे, त्यामुळं मग हे एवढंच काम मेन महत्त्वाचं ते करून घेते मी. आणि आता लवकरच मला गव्हाचं पीठ पण संपत आलेलं आहे, तर ते पण मला नीट करून ठेवावं लागेल गहू पण. पण आज ना खूप थकलेली होती, त्यामुळं मग मी ते गहू वगैरे नीट करायचं काम काढलं नाही. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ झालेला आहे खूप मोठा, त्यामुळं आता हा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.